निवडणुकीचा शेवटचा टप्पा येऊन ठेपलेला आहे विरोधक म्हणायचे की, की विकासावर काही बोलत नाही आणि योग्य वेळेला विकासावर बोलायचं असतं त्याने त्याप्रमाणेच आज पंधरा तारखेला आमच्या सगळ्यांचा बारा बोलकीदारचा जो आपला उमेदवार आहे त्या उमेदवारांची आम्ही आपण आता या ठिकाणी जाहीरनामा या ठिकाणी आपल्या समोर ठेवत आहोत पहिली गोष्ट तर पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांची स्वराज्याची संकल्पना असलेल्या शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांची नवी सुशिक्षित पिढी घडावी सुंदर अशी शिवस्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न करणार नियोजित मालेगाव जिल्ह्यासाठी प्रयत्न करणार त्यासाठी काही पथ्य पाळणार सगळंच क्रेडिट आपल्याला मिळावं म्हणून असा भाव आविर्भाव न ठेवता मालेगाव जिल्ह्याच्या कार्यक्षेत्रामध्ये जी काही तालुके येतात मग देवळा असेल कळवण असेल चांदोड असेल मनमाड असेल नियोजित नामपूर तालुका असेल नांदगाव असेल या सगळ्या तालुक्यांमध्ये जी काही मंडळी आहे लोकप्रतिनिधी आमदार या सगळ्यांना विश्वासात घेऊन आणि त्यांना विश्वासात घेतल्यानंतर त्यां त्यांच्या पुढाकारातनं एकत्रितपणे आम्ही त्या ठिकाणी मालेगाव जिल्हा निर्मितीसाठी प्रयत्न करणार नारपाळ वांजूरफाडा हे जे काही शेतकऱ्यांसाठी मोठ्या पाण्याचा प्रश्न आहे त्यासाठी मी म्हणणार नाही की मी प्रयत्न कर माझ्यापेक्षा जास्त अभ्यास माझ्या बाजूला बसलेले निखिल पवार आहेत केन आयरेसर आहेत उमराण्याचे विश्वासप्पा देवरे आहेत आणि आदरणीय प्रशांत हिरेंनी सुद्धा त्याच्यावर अभ्यास करून ठेवलेला आहे त्यामध्ये ज्या वेळेला सगळे हे निवडणुकीचे सोपस्कार पार पडल्यानंतर विधिमंडळामध्ये मंत्रालयामध्ये या आपल्या भागाच्या शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागण्यासाठी ज्यांचा अनुभव आहे यांना पुढाकार देऊन तिथला प्रतिनिधी म्हणून तिथे मी प्रामाणिकपणाने यांना जे जे काही विषय मंत्रालयापर्यंत शासन दर्भापर्यंत मांडायचा आहेत निधी आणायचा आहे त्या ह्या सगळ्या अभ्यासू मंडळींना घेऊन आणि त्याच्यावर त्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आपल्या तालुक्यामध्ये वळवाडे गाव आहे त्या ठिकाणी पाठ कॅनॉलचा पूर्वी नियान अहमद रोजगार हा मंत्री होतो त्यांनी त्या ठिकाणी एकदा भूमिपूजनही केलं होतं आणि भूमिपूजन करून तो जो वळवाडे करज गावांपर्यंत पूर कॅनल आहे तो फ्लेक्झिबल पण आहे आणि कमी पैशांमध्ये होतो असाही इरिकेशन डिपार्टमेंटला त्याची नोंद पण आहे सर्वेक्षण पण झालेलं आहे आणि मी म्हणून आदरणीय भारतीताई पवार केंद्रीय आरोग्यमंत्री त्यावेळेला आल्या त्यावेळेलाही तो विषय ठेवला होता त्या पूर कॅनलच्या माध्यमातून अनेक गावांचा फायदा होणार वळवाडे मोरदड पिपे कंकराळे कर्जगवाण हाताने टोकडे या सगळ्या गावांचा फायदा होत खाली ज जळकोपर्यंत तो फायदा होणार आहे त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार शेतकऱ्यांचं कांदा हे प्रमुख कॅश पीक आहे बऱ्याचदा कांद्याच्या बाबतीमध्ये कोणत्याही वेळेला निर्णय घेतला जातो जीवनावश्यक म्हणून त्याच्यावर प्रतिबंध घातले जातात तर कांदा हा जीवनावश्यक कसा नाही म्हणून तो जीवनावश्यक वस्तूमध्ये टाकू नये त्याला जर एक्सपोर्टची मागणी असेल तर हो। ती कायम राहत राहावी याच्यासाठी सुद्धा प्रभावीपणाने शासन दरबारी कांद्याच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी विषय ठेवणार कुठल्याही प्रकारच्या उत्पन्नाच्या मर्यादा न ठेवता त्याच्यावर इन्कम टॅक्स लावू नये आणि अशा प्रकारच्या इन्कम टॅक्सला विरोध करणार ही भूमिका आम्ही त्या ठिकाणी ठाम ठेवणार म्हणून ज्या वेळेला मालेगावचा नियोजित जिल्हा राहील त्यावेळेला एकच छताखाली सगळे प्रशासकीय कार्यालय आणण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि तोही विचार आम्ही केलेला आहे जी सगळी जागा आहे ऑलरेडी जी बिल्डिंग आहे ती प्रशस्त आहे तिचं कन्स्ट्रक्शन आहे तिच्यावरती बांधायला आणि बाजूला जागा ज्या काही कार्यालयांना अडचण येतील तर तेही एकाच जागेवर सगळ्या प्रशासकीय बिल्डिंगा कार्यालय त्या ठिकाणी आणू आणि जेणेकरून ग्रामीण भागातला जो काही शेतकरी मायबाप येतो काही अशिक्षित वर्ग येतो आपले कामजून त्यांना इकडे जाय तिकडे जाय होणार नाही एकाच ठिकाणी त्यांचे काम मार्गाला लागतील असाही विचार आम्ही त्या ठिकाणी ठेवला आज मालेगावमध्ये बस्त्याच्या निमित्ताने लग्नाच्या निमित्ताने आणि अनेक कामांच्या निमित्ताने सर्वसामान्य माणसं एस टीवर येतात रिक्षावर येतात त्यांच्याकडे कुठल्याही गाडी घोडी नाही आणि कुठल्याही प्रकारचं असं काही जास्त त्यांच्याकडे सुविधा नसतात पण ते दिवसभर आल्यानंतर अनेक डायबेटीज जे पेशंट असतात त्यांना नैसर्गिक विधीचे मोठे प्रॉब्लेम असतात तातडीने त्यांना जावं लागतं अनेक माय बहिणी अनेक वृद्ध माणसं यांना कुठेही नैसर्गिक विधीची स्वच्छालयाची व्यवस्था नाही मोसमपूलपासून तर मनमाडपर्यंत मनमाड चौकलीपर्यंत आणि इकडे साई सेलिब्रेशन मंगल कार्यालयापर्यंत आणि अशा सगळ्या साठी आम्ही एक सुलभ शौचालय नदीला लगत ज्या ज्या ठिकाणी शक्य आहेत चांगल्या जागा आहेत त्या ठिकाणी सुलभ शौचालयाची व्यवस्था करून हो, जे डायबेटीज पेशंट आहेत त्यांना जो त्रास होतो त्याच्यातनं मार्ग काढण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू कुशल कारागीर असतात काही गवंडी असतात याच्यासाठी शासनाच्या महाराष्ट्र लेवलला जेवढी विकास कामं होतात हो त्या विकास कामांच्या विकास निधीतून एक टक्का निधी हा त्या कुशल कारा कारागिरांच्या सेफ्टी इक्विपमेंटसाठी त्यांच्या साहित्यासाठी त्या रिझर्व केला जातो उद्या पाच लाख कोटींचे काम झाले तर पाच हजार कोटी त्याच्यातनं कामगार कल्याणाकडे राखीव असतात आणि म्हणून पाच वर्षामध्ये हे पंचवीस हजार कोटी जवळपास जमा होतात आणि हे दरवर्षी दोन वर्षामध्ये ते साहित्य दिलं जातं ते साहित्य सुद्धा वेळेवर आम्ही त्या ठिकाणी त्यांना देणार आपल्या स्वार्थ हेतूसाठी ते दोन दोन वर्ष एक एक वर्ष लेट न करता कुठेतरी हायवेला खाजगी ठिकाणी ते न देता त्याच कार्यालयांमध्ये दे, त्याच वेळेवर जशी जशी यादी आली जे जे पात्र असतील त्यांच्यासाठी ते, ते वाटप करू स्वतःच्या स्वार्थासाठी ते लावून ठेवणार नाही आणि दोन दोन वर्ष लेट करणार नाही हाही एक विषय या ठिकाणी ठेवतो होमगार्ड आणि एस टी ड्रायव्हर यांच्या बाबतीमध्ये काम कमी आपलं दान कमी पगार कमी आणि काम जास्त आणि रिस्क जास्त आहे आणि त्या तुलनेमध्ये इतर डिपार्टमेंटचे जे कर्मचारी आहेत त्यांना जे पगार दिले जातात तेवढे पगार ह्या यांना नाही आहेत वास्तविक यांना बघता रिस्क जास्त आहे धोका जास्त आहे काम जास्त आहे आणि पगार आणि दाम कमी त्यांच्याही मागण्या आहेत होमगार्डांच्या आणि एस टी कर्मचाऱ्यांच्या त्यांच्या मागणींचा विचार करून त्यांच्यासाठी त्या अनोख्या पद्धतीने अधिवेशनामध्ये मंत्रालयामध्ये शासन दरबार शासन दरबारी मांडून शासनाचंही लक्ष त्यांच्याकडे केंद्रित करू आणि अनेक वर्षापासून एस टी कर्मचारी होमगार्ड हे उदासीन आहेत त्यांची उदासीनता कमी करून त्यांच्या मूलभूत मागण्या कशा त्यांच्या पदरी पडतील याच्यासाठी खंबीरपणाने पाठपुरावा करू अशा बघिनी अंगणवाडी सेविका आहेत नर्सेस आहेत यांच्याही बाबतीमध्ये आंदोलनं झाली हे आंदोलनं होत असताना काही ठिकाणी त्यांची दखल घेतल्या गेली काही ठिकाणी अजिबात दखल घेतल्या गेली ते त्या ठिकाणी मुंबईपर्यंत गेलेत त्यांच्या भीतीपर्यंत पण आलेले त्यांचाही विचार त्यांच्याही मूलभूत जे पगार आहेत ज्या मूलभूत मागण्या आहेत त्या मागणींचाही विचार करून त्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा कटिबद्ध राहू त्यांच्या त्यांचा भाऊ म्हणून त्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्या मागण्या शासन दरबारामध्ये प्रभावीपणाने ठेवेल हेही या ठिकाणी ठेवतो गाळ काही ऐतिहासिक स्थळं आहेत आपल्या तालुक्यामध्ये गाळण्या असेल मालेगावचा भुईकोट किल्ला असेल आणि कवळ्याण्यातील राजवाडा असेल अशी काही ऐतिहासिक स्थळं आहेत कंकराळे वगैरे आदी ठिकाणी तर त्या क त्याच सुद्धा पर्यटन विकास करून शहरातील विद्यार्थ्यांना एक मनोरंजन होईल रविवारी ते तिकडे जात राहतील आणि तेथलीही पर्यटन व्यवस्था पर्यटन विकास झाल्यानंतर तेथे छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये रोजगाराला चालना मिळेल त्या भागाचाही विकास होईल दळणवळणाचाही विकास होईल अशा पद्धतीने ऐतिहासिक स्थळांचा देखील त्या ठिकाणी विचार करू अलीकडे बघितलं देशी वृक्षांची हानी होत चाललेली मोठ्या प्रमाणामध्ये वसुंधरा अडचणीत आलेली आहे आणि निसर्गाचा समतोल बिघडलेला आहे रास झालेला आहे वृक्षांचा आणि म्हणून मागे आम्ही बाराबलुत्तार मित्रमंडळाच्या माध्यमातून दोन तीन ठिकाणी देशी वृक्ष लागवडी केल्या दरेगावच्या टेकडीवर लागवडी केल्या त्याच धर्तीवर कुसाला स्मशानभूमीमध्ये बाराबलुतीदार आणि सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून जेवढी देशी झाडं लावून हरियाळी वाढवता येईल निसर्गाचं वसुंधराचं संवर्धन करता येईल त्याच्यावरही आम्ही लक्ष देणार आहेत आणि तोही उपक्रम आम्ही हाती घेणार आहेत शहरी भागामध्ये ट्राफिकचा मोठा प्रश्न आहे विशेष करून मोटम पुलावर अनेक वर्षापासून लहान लहान बालकं कोणीही एकटं सोडू शकत नाही कुठलीही माता भगिनी विद्यार्थीला आपल्या मुलाला अशा प्रकारचे त्या ठिकाणी वाहतुकाची कोंडी होती त्यासाठी जो पदचारी मार्ग आहेत शिडीने किंवा हे डायवर्ट करून अंडरग्राऊंड गटारीच्या बाबतीमध्ये सगळ्या गटारी तिथून गेलेल्या आहेत भूमिगत गट मार्ग काढणं इतकं काही सोपं वाटत नाही म्हणून काहीतरी उगीच काही आश्वासनं द्यायची तेही देणार नाही पण पदचारी मार्ग काढून जर क्रॉस करून चांगल्या आर्टिकेट डिझाईन करून आणि कशी ती ट्राफिकची कोंडी मोकळी होईल याच्यावर विचार आम्ही करणार आहे कायदा आणि सुव्यवस्था निर्माण करण्यासाठी आता चैन गँग या सगळ्या गोष्टींचा चट्डी बंजन गँग या सगळ्या यांचा जरा प्रादुर्भाव वाढलेला आहे जनता त्रस्त आहे त्याच्यासाठी कायदा आणि सुव्यवस्थेसाठी मालेगाव पोलीस आयुक्तालयाची निर्मिती करून दाभाडी सोयगाव कलेक्टर पट्टा भायगाव निळगवांग मनमाड चौकली येथे स्वतंत्र पोलीस स्टेशन निर्मितीसाठी पाठपुरावा करून जेवढ्या पोलीस चौक्या वाढवता येतील आणि जनतेचं सुरक्षा व्यवस्था करता येईल वाढवता येईल आणि कायदा आणि सुव्यवस्था कशी सक्षम राहील याच्यासाठी देखील प्रयत्न करू अं अशा पद्धतीने अनेक विकास कामं या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे ती आपल्या समोर हा विकास वचननामा आम्ही त्या ठिकाणी दिलेला आहे मालेगावच्या रोजगाराच्या बाबतीमध्ये प्लास्टिक उद्योग आहे तिकडे संचा उद्योग आहेत टेक्स्टाईल उद्योग आहेत त्याच्यासाठी सुद्धा प्रभावीपणाने विजेता प्रश्न असेल त्यांच्यानंतर काही केंद्रीय शासनाचा सबसिडीचा लाभ मिळून त्यांच्यासाठी आर्थिक भांभांडवल उभं करण्याचा विषय असेल काही योजनांचा फायदा देण्याचा विषय असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा ज्या ज्या शासनाच्या योजना आहेत ते टेक्स्टाईल युनिट असेल संचारवाले काही युनियन असतील त्यांनी ज्या ज्या वेळेला हाक मारली त्या त्या वेळेला त्यांच्या हाकेला होकार देत त्यांच्या समस्या केंद्र सरकारकडे शासन सरकारकडे जिथे जिथे त्यांना त्या योजनेचा लाभ आहे त्या त्या दरबारापर्यंत पोहोचून त्यांनाही जास्तीत जास्त मदत करून त्यांच्याही अडचणी सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू रोजगाराची निर्मिती होण्यासाठी टेक्स्टाईल वगैरे जे काही उद्योग आहेत सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेती उद्योग शेती उद्योगामध्ये प्रदूषण पण नसतं शेतकऱ्यांनाही दोन पैसे उभे राहतात प्रक्रिया योजने चालू होतात त्याच्यातून छोटे मोठे उद्योग उभे राहतात रोजगार उभा राहतो त्याही उद्योगांवर कांद्याची पावडर असेल मक्याची स्टार्च फॅक्टरी असेल उषाच्या बाबतीमध्ये जसं दोंडायचा इथे इथेनॉल प्रकल्प याही बाबतीमध्ये निखिल पवार असतील सुनील भाऊ असतील आमच्या सगळ्यांच्या चर्चा झालेल्या ज्येष्ठ मंडळीचा जितका चांगल्या चांगला, चांगला मालेगावचा विकास करता येईल तेवढा विकास करण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू आणि जो जो विकासनामा आम्ही घेतलेला आहे तो विकासनामा आपल्या सगळ्यांच्या समोर हे करू आणि कायद्याला अधीन राह आणि काही वेळेला जनतेच्या याच्यासाठी जी काही विजेचं खाजगीकरण केलेलं आहे आणि एम पी सी एल कंपनी आणलेली आहे आणि त्यांनी जी दर महिन्याला गरीब लोकांना पाचशे ते सातशे रुपये विजेचं बिल जास्त येत आहे जनता त्रस्त आहे त्याच्यासाठी सुद्धा कायद्याचा शासनाचा सत्तेमध्ये आल्यानंतर जो काही शासनाचा आणि सत्तेचा उपयोग करून घेता येईल आणि एम पी सी कंपनी इथून कशी काढता येईल आणि जनतेला कसं योग्य ते वीज बिलं देतील चांगली सुविधा कशी मिळेल विजेच्या बाबतीमध्ये तोही विचार आमच्या विचाराधीन आहे त्या बाबतीत आम्ही प्रयत्नशील राहू असे अनेक मुद्दे घेऊन आम्ही या ठिकाणी आपला जाहीरनामा घेऊन या निवडणुकीमध्ये समोर आलेले त्याचबरोबर मानेगाव शहरामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने भव्य प्रशस्त मंगल कार्यालयाची मग मागणी आहे त्या मागणीचाही विचार करू सर्वसामान्य जनतेसाठी मराठा मंगल कार्यालयाचाही काही विषय समोर आलेला आहे मराठा मंगल कार्यालयाच्याही बाबतीमध्ये शासनाची जी जागा असेल सुंदर आणि भव्य आणि अल्प दरामध्ये ते मराठा मंगल कार्यालय आणि आपलं भव्य आंबे बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने मंगल कार्यालय हेही त्या ठिकाणी निर्मि निर्माण करून अल्प दरामध्ये दे सगळ्या गरीब लोकांना त्या मंगल कार्यालयाचा कसा जास्तीत जास्त फायदा होईल याच्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू आणि प्रामाणिक प्रयत्न करू प्रशासकीय पारदर्शकता निर्माण करून गतिमान प्रशासनाची अंमलबजावणी करणार जो काही विकास कामांचा दर्जा आहे जो खालवलेला आहे तो त्याच्यावर बाकी काटेकोर लक्ष देऊन त्याची एक विशिष्ट समिती तयार करून कोण कॉन्ट्रॅक्टर काय कॉन्ट्रॅक्टर त्याचं इस्टिमेट किती या सगळ्या गोष्टींचा विचार घेऊन जसं सुनील आबा गायकवाड त्यांच्या वार्दामध्ये आजही विकास कामांचा दर्जा टिकून आहे मार्केटमध्ये मा आजही आणि प्रोव्हिजन कमी असताना सुद्धा चौदा वर्षापासून कॉन्क्रीटची गुणवत्ता केलेल्या कामाची साक्ष त्या ठिकाणी देते जिथे सच्चाई आहे तिथे अच्छाईची साक्ष आहे अशाच पद्धतीचे काम सगळ्या मालेगावमध्ये मा कसे होतील याचाही विचार त्या ठिकाणी देऊ मालेगाव महानगरपालिकेचा जो काही आर्थिक विषय आहे पाणीपट्टी महाराष्ट्रामध्ये कुठे एवढी जास्त पाणीपट्टी नाही निखिल दादांनी ते आंदोलन छेडलेलं आहे आणि मग ते पण जनतेवर कशी जास्त त्याची गदा येणार नाही जनताची लूट कशी होणार नाही जनता त्रस्त कशी होणार नाही याच्यावर विचार विनिमय करून अभ्यासू पद्धतीने पत्रव्यवहार करून न्यायालयाचा दरवाजा ठोकून मंत्रालयाचा दरवाजा ठोकून त्यामध्ये मार्ग काढू आणि जनतेला जास्तीत जास्त सर्वसामान्य जनतेला सुविधा सोय आणि त्यांच्या आर्थिक लूट कशी होणार नाही आणि जे काही शासनाचे नियम आहेत शंभर टक्क्याच्या पुढे त्यांच्याकडे पाणीपट्टी बसून हे बी काही योग्य नाही या बाबतीमध्ये बी आम्ही त्या ठिकाणी हे करू मालेगावमध्ये कला कौशल्य आणखीन खूप मोठ्या प्रमाणामध्ये चांगलं आहे मालेगावच्या मॉलिवूडची ओळख ही विदेशामध्ये सुद्धा आहे इतका चाहता वर्ग आहे कलाकार तिथे चांगले आहेत म्हणून मालेगावचे जे आपल्या पश्चिम पट्ट्यामधले मुस्लिम भागामधले आपल्या भागामधले अनेक चांगले खेळाडू अनेक चांगले कलाकार आहेत त्यांच्या कलागुणांना कसा वाव मिळेल आणि त्यांच्या कौशल्यातनं त्यांचंही नाव आणि मालेगावचंही नाव कसं मोठं होईल त्यांच्या गुणवत्तेला कसं प्राधान्य मिळेल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू याही गोष्टींचा त्या ठिकाणी विचार करू त्याचबरोबर कामगार न्यायालय न्यायालय ग्राहक संरक्षण न्यायालय तसेच धर्मदाय आयुक्त कार्यालय सार्व सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय मालेगाव आणण्यासाठी मालेगावच्या आणण्यासाठी पाठपुरावा करू तसंच गिरणाऱ्या अनेक आदिवासी माय बापांसाठी तो विषय होता गिरनाड्याम हा मासेमारी उद्योग होता हा आदिवासी भुई आणि सगळ्या कोळी बांधवांसाठी होता आणि म्हणून त्याही ठिकाणी कुठलंही टेंडर झालं नाही कुठलंही प्रोसिजर राबविला गेले नाही डायरेक्ट कलकत्त्याच्या व्यापारीला दिल्या गेलं आणि हजारो आदिवासींच्या खाटातला जो त्यांच्या रोजीरोटीचा मासेमारीचा उद्योग होता तो घास खाल्ला गेला त्याच्याही बाबतीमध्ये जे आंदोलन चाललं गेलं हजारो आदिवासींची रोजीरोटी भुई समाजाची रोजीरोटी कोकणी समाजाची रोजीरोटी कशी सुरक्षित राहील त्यांना पुन्हा त्यांचं वैभव जसे आज ते मालक राहून चोर झालेले आहेत एक कलकत्त्याचा वाचाईल आणि त्याच्यासमोर भूमिपुत्र हे चोर झालेले आहेत त्या बाबतीमध्ये जी काय मार्ग काढता येईल कशा पद्धतीने टेंडर करून ठेवले त्याचा किती वर्षाचा करारनामा आहे हे सगळं बघून लवकरात लवकर आदिवासी बापड्यांनाही त्या ठिकाणी त्यांचा अधिकार मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू अशा पर्यावरण संरक्षण क्रीडांगण विकास शैक्षणिक विकास यासाठी स्वतंत्र ब्ल्यू प्रिंट सादर करणार याच्याबद्दलचा अभ्यास महानगरपालिके वास्तविक बाबासाहेबांनी किंवा निखिल हा बोलायचा मुद्दा होता आम्ही तर त्या बाबतीमध्ये विचार केलेला आहे त्यांनाही महानगरपालिकेमध्ये अभ्यास आहे आणि त्यांच्या माध्यमातून पर्यावरण संरक्षण क्रीडांगण विकास शैक्षणिक विकास यासाठी स्वातंत्र्य ब्ल्यू प्रिंट सादर करणार त्याच्यानंतर आम्ही बारा बलत्दारच्या माध्यमातून देखील आपण बघितलेला आहे अमृत महोत्सवाच्या निमित्ताने पंच्याहत्तर बहात्तर हजार जागा सरकारी भरती होत्या स्पर्धा परीक्षेच्या पदर आम्ही सगळे एकत्र येऊन पदर मोड करून बारा बलत्दारच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिर आयोजन केलं आणि त्याचा परिपाक असा झाला की आजपर्यंतच्या इतिहासामध्ये केवळ पाच दहा पोलीस कधी पास झाले नाहीत पण मला सांगायला अभिमान वाटेल त्यांचे सराव पेपर सोडून घेतलेत पुण्याहून पेपर आणलेत याच राजीव गांधी इंटरनॅशनल स्कूलमध्ये अतिशय सुंदररित्या त्यांच्याकडनं ते सराव पेपर सोडून घेतल्यामुळे आणि मार्गदर्शन शिबिर सलग नऊ नऊ तासाचं तीन चार दिवस आयोजित केल्यामुळे जवळपास पंचावन्न पोलीस या मालेगाव तालुक्यामध्ये पहिल्याच वर्षी पास झालेत अशा प्रकारचा त्याचा त्याचे फायदे झालेत तशा प्रकारचं कॅरियर मार्गदर्शन स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन दरवर्षी विद्यार्थ्यांच्या परीक्षांच्या पूर्वसंध्येला त्यांना त्या मार्गदर्शन शिबिराचं कॅरियर मार्गदर्शन शिबिराचं आयोजन केलं जाईल रोजगाराची माहिती देण्यासाठी रोजगार मार्गदर्शन जे आहेत त्या मार्गदर्शनाच्या सुद्धा त्या ठिकाणी चांगले जिथून मार्गदर्शन होत होतात मग कंपनींच्या कुठे कुठे रोजगार उपलब्ध आहेत सुशिक्षित बेरोजगारांना कुठे संध्या आहेत जे मार्गदर्शन करतात त्यांना या ठिकाणी बोलवून आणि आपल्या तालुक्यातल्या सुशिक्षित रोज बेरोजगारांना जिथे नोकरीची संधी उपलब्ध राहील त्यांचे सुद्धा शिबिर आणि मार्गदर्शन या ठिकाणी केले जाते स्मशानभूमीच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी सुशोभीकरण करण्याचा विषय असेल आता म्हणजे पक्षी कमी झालेत काही काही ठिकाणी स्मशानभूमीची खूप उदासीनता आहे तिथे सुंदर झाडांचं देशी झाडांचं लागवड करून तिचं सुशोभीकरण कसं होईल याही बाबतीमध्ये आम्ही लक्ष त्या ठिकाणी ठेवणार आहोत असे अनेक मुद्दे घेऊन हा आपला जाहीरनामा आपल्यासमोर मालेगावच्या जनतेच्यासाठी आम्ही या ठिकाणी आणलेला आहे तो आपल्याकडे पुन्हा सुपूर्द करतो आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्या शैलीमध्ये एक एक मुद्दा मालेगावकरांपर्यंत पोहोचवावा अशी आपल्या सगळ्या चॅनलांना विनंती करतो एवढ्या व्यस्त व्यवस्थेमध्ये सुद्धा असताना तुम्ही सगळे चॅनल धारक या ठिकाणी आले आपल्या सगळ्यांचे मी आम्हा सगळ्या नेत्यांच्या वतीने आणि व्यक्तिशा मी उमेदवार म्हणून आपले सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो खूप खूप धन्यवाद देतो आत्तापर्यंत जी साथ दिली जी आशीर्वाद दिले ती साथ इथे इथून पुढे राहिलेल्या चार पाच सहा दिवसासाठी द्याल अशी अपेक्षा करतो मी मालेगाव तालुक्यातील सगळ्या मालेगाव तालुक्याच्या बाह्य मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की जे एक वेळेला मार्केटमध्ये जशी संधी दिली त्या संधीचा करत करीण विकास केला आणि कायापालट केला ऐतिहासिक कामं केलीत तशीच कामं मालेगाव तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आमचे सगळे जे आहेत आम्ही सगळे आंदोलनामधून चळवळीमधून पुढे आलेले माणसं आहोत सगळ्यांनी चळवळीमध्ये योगदान दिलेलं आहे सत्ता नसून सुद्धा गरिबांना न्याय दिलेला आहे शासनाला प्रशासनाला वेटीच धरलेला आहे जे सत्तेवर असून त्यांनी गरिबांना न्याय दिलेला नाही ते न्याय देण्यासाठी गुलाबजी यांनी आवाज उठवलेला आहे सन्मान्य निखिल दादांनी आवाज उठवला आहे मी आत्ता दोन्ही हात ज्यांचे गेलेत खडकीचा असेल मोरे कॅन्सर रुग्ण असतील रमाई योजनेचे अनेक पीडित ज्यांच्यावर अन्याय होत होते शेतकऱ्यांचे पैसे मिळत नव्हते त्याच्यावर आंदोलनं केले आहेत सत्ता सुद्धा पब्लिकला न्याय मिळून देण्याचं काम केलेलं आहे पब्लिकची सेवा केलेली आहे ज्या ज्या वेळेला संकट असेल त्या त्या वेळेला सगळ्यांच्या समोर पब्लिकच्या पुढे स्वतःचे जीव धोक्यात घालून आणि जनतेची सेवा केलेली आहे म्हणून या सगळ्या याच्यामध्ये आम्हाला आपल्या या माध्यमातून आम्ही जनतेला मायबापांना विनंती करतो की तुम्ही या बारा बलुतदारच्या उमेदवारांना या सगळ्या सामाजिक करद्या कार्यकर्त्यांना आपल्या तालुक्याची सेवा करण्याची संधी द्या त्या सेवेचं सोनं करत निश्चितच मालेगावचा सर्वांगीण विकास साधू आपली निशाणी आहे अनुक्रमांक आक्रा, आक्रा नंबर अकरा अकरा नंबरच्या रिक्षा ह्या निशाणीवर आपल्या पवित्र मताचा आशीर्वाद देऊन आपल्या मालेगावची सेवा करण्याची संधी द्या एवढीच विनंती या सगळ्या चॅनलच्या माध्यमातून सर्व मतदार राज्यांना मायबापांना करतो आणि आपले आशीर्वाद मागतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय मालेगाव जय भारत जय रिक्षा हॅलो मालेगाव ये है आपकी आवाज